अ, दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजताच्या सुमारास पोलीस ठाण्यास अ, एका अज्ञात व्यक्तीने फोन केला की टिळकनगर येथील एस बी आय बँकेसमोर रोडवर काही इसम मारामारी करत आहे. त्याप्रमाणे सिनियर पी आय डोंबिवली यांच्या आदेशाप्रमाणे डिटेक्शन पथकातील A P I Bharade, S I, S I व इतर स्टाफ असा घटनास्थळी पोहोचला. त्यांनी दोन इसमांना जे काही मारहाणी करत होते त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर कळालं की त्यांनी अ, फिर्यादी व एक व्यक्ती अशा दोघांकडून मारहाण करून त्यांनी चाकू धाक दाखवून चार हजार रुपये रोख रक्कम अशी लुटलेली होती. दोन्ही आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. दोघे आरोपी हे रेकॉर्डवरील आहेत. त्यांचा प्रिव्हियस रेकॉर्ड या पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनमध्ये आहे. डोंबिवली आणि डोंबिवली हद्दीतील मानपाडा आणि टिळकनगर पोलीस स्टेशन हद्दीत अ, त्यांचे रेकॉर्ड आहे. आरोपींना कोर्टात अ, हजर केल्यानंतर त्यांची एक दिवस पोलीस कस्टडी रिमांड भेटला आणि त्यानंतर आता ते त्यांना एन सी आर.